नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण नाशिकला आलेलो आहोत आणि आपल्याला वणीगडला जायचं आहे. तर आपण नाशिकहून वणीगडला कसं जाणार ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आम्ही पनवेलवरून नाशिक निघालो होतो आणि नाशिकहून मी काही व्हिडिओ तो चॅनलवरती शेअर केलेले आहेत. आणि त्यानंतर आम्ही नाशिकच्या बसस्टँडला डायरेक्ट वणीगड असते, तर तुम्हाला AC बस देखील मिळेल आणि जी साधी बस असते ती देखील मिळेल. तर आम्ही AC बसने वणीगड गेलेलो. त्यानंतर आपल्याला बस थोड्या अंतरावरच सोडून देते. जर तुमची बाईक असेल किंवा तुमची कार असेल तर ती देखील तुम्हाला त्या ठिकाणीच पार्किंग करायची आहे. जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा खूप ऊन वगैरे होतं आणि आता मी हा व्हिडिओ एडिट करते, काही कारणांमुळे मी व्हिडिओ एडिट करू शकली नव्हती, तर आता हा व्हिडिओ एडिट करते. त्यानंतर तिथे खूप ऊन असल्यामुळे थोडा त्रास तर होणारच होता. त्यानंतर आम्ही थोडं पुढे चालत गेलो. आजूबाजूला तुम्ही या शॉपमधून काही खरेदी करू शकता, पण तुम्हाला चप्पल वगैरे ठेवायची असेल तर तुम्ही इथे ठेवू शकता. ते चप्पल ठेवण्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला काहीतरी पूजा घ्यावी लागेल आणि त्यानंतर तुम्हाला चप्पल वगैरे तुमचे शूज वगैरे ठेवता येतील. मी तुम्हाला थोडं वणीगडाबद्दल सांगते. तर वणीगड हे ज्याला सप्तशृंगी गड असेही म्हणतात, हे नाशिक जिल्ह्यातील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर 7 शिखरांनी वेढलेलं टेकडीवर आहे आणि ते समुद्रसपाटीपासून खूप उंचीवर आहे. हे महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धशक्तिपीठ मानले जाते. म्हणून इथे कोणाची मानता असेल, कोणी काही मांडलेलं असेल तर त्यासाठी इथं यात्रा जेव्हा असते तेव्हा इथं भाविक येत असतात. तुम्ही इथे सीड्या न चढता रोपवेने पण जाऊ शकता, पण जर तुमची हेल्थ चांगली असेल तर तुम्ही सीड्या चढून जाऊ शकतात. आम्ही सुद्धा चालतच गेलो. मुलं म्हणत होते आपण रोपने जाऊ, पण अजून आपण चालू शकतो तर नक्कीच आपण चालत जायला हवे आणि काहीच नाही लागत नाही, तुम्ही लगेच पोहोचू शकतात. इथे जे भाविक येतात ते काही ना काही त्यांनी मांडलेलं असतं आणि तेव्हाच ते इथे आल्यानंतर त्यांची जी इच्छा पूर्ण झालेली असते तर त्याची ते परतफेड करायला आलेले असतात. काही बायका म्हणजे काही भाविक इथं येतात, त्यांच्या अंगात वगैरे देवी आहे असं ते सांगतात, पण ते त्यांनाच माहिती, म्हणून मी त्याबद्दल काही सांगू शकत नाही. तुम्ही नाशिकच्या आसपास राहत असाल, महाराष्ट्रामध्ये राहत असाल तर तुम्ही सप्तशृंगी गडाला नक्कीच एकदा भेट द्यायला हवी. गडाच्या पायऱ्या या 472 सांगितलेल्या असतात, पण 500पर्यंत येऊन जातात. जेव्हा आपण पायऱ्या चढायला सुरुवात करतो आणि जर आपण गप्पा गोष्टी करत जर आपण पोहोचलो तर आपल्याला या पायऱ्या खूप कमी वाटतात आणि तुम्ही अगदी हवेशीर आणि आरामात चढू शकतात. पायऱ्यांना जे कुंकू हळद लावलेलं दिसतंय ते कोणी मांडलेलं असतं, ते कुंकू हळद लावत थेटपर्यंत जातात.
सप्तशृंगी गडावर जाण्यासाठी नाशिक आणि दिंडोरी मार्गे बस गाड्या उपलब्ध असतात. सप्तशृंगी गडाला 7 शिखरे असे देखील म्हटले जाते. गडाच्या खाली काही तुम्हाला शॉप वगैरे दिसतील, तिथे धर्मशाळा देखील आहे. तर भाविक तिथे जर घरी जाणं पॉसिबल नाही झालं तर तिथे राहू शकतात. गडावर सूर्यकुंड, जलगुफा, तांबोली तीर्थ, मार्कंडेय ऋषीचा मठ, शीतकडा, शिरवतीर्थ अशी पवित्र स्थळे आहेत. या गडावरती कुंकू आणि आपले देवपूजाची वस्तू खूप छान मिळतात. तसेच बांगड्या देखील तुम्हाला कमी प्राईसमध्ये मिळतील, तर तुम्ही नक्कीच खरेदी करू शकतात. आणि जर तुम्हाला देवाऱ्यामध्ये कुंकू वगैरे घ्यायचं असेल तर लाल एकदम छान असा कुंकू देखील छान मिळतो. आपण खाली गडावरनं सुरुवात करतो तर आपल्याला अर्ध्या रस्त्यापर्यंत म्हणजे अर्ध्या पायऱ्या आपण चढून जातो तेव्हा आपल्याला काहीच वाटत नाही. आणि जेव्हा आपण पुढे पुढे अजून जास्त जवळ दिसतो तर तेव्हा तुम्हाला अशी गर्दी दिसेल. ही गर्दी एवढी असते, नंबर लावायला एवढा टाईम लागतो, भरपूर टाईम लागतो. म्हणून ऑफ सीजन असते ना तेव्हा या गडावरती जाण्यामध्ये मजा आहे. जर तुम्ही जत्रा वगैरे असेल म्हणजे यात्रा वगैरे असते त्याची, तेव्हा जर तुम्ही गेले तर तुम्हाला अशा प्रकारे गर्दी बघायला मिळेल.
आणि या गडावर.
ती ठिकठिकाणी फॅन लावलेले आहेत, पण ते फॅन देखील तुम्हाला तुमच्यापर्यंत हवा त्याची पोचेल याची शक्यता नसते. म्हणून बऱ्याच लोकांची इथे तब्येत देखील खराब होत असते. म्हणून ऑफ सीझनमध्ये गेलेलंच बेटर राहील. जर तुम्हाला बीपीचा वगैरे त्रास असेल तर तुम्ही गडावरती रोपने जा, म्हणजे तुम्हाला रोपने थोडं कमी अंतर कट करावं लागेल, म्हणजे तुम्हाला चालावं लागणार नाही. पण तिथे देखील तुम्हाला नंबर लावायचाच आहे. आपण चालत जाऊ किंवा तिथं आपण नंबर लावू. रोपने गेलो असतो तर आपला पटकन नंबर लागला असता, तर असं नाही आहे. तर दोघं साईडने दोघं जे भाविक असतात त्यांची एंट्री दोघं सेम होते आणि दोघांना देखील वेट करावे लागते. आम्ही पोचल्यानंतर आम्हाला तिथे 2-3 तास म्हणजे पूर्ण दिवस गेला, कारण त्याच्या आदल्या दिवशी तिथे यात्रा होती. यात्रा असल्यामुळे काही जण गर्दी तिथे अशा प्रकारे लेडीज आलेल्या होत्या, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकतात. आणि तिथे काही मॅड लोकं पण आलेले असतात किंवा चोरी होण्याची पण शक्यता असते, म्हणून आपण नेहमीच सावध राहायचं आहे. सप्तशृंगी गडावरती तुम्ही मनाची इच्छा पूर्ण करू शकता. तुम्हाला काही मागायचं असेल तर तुम्ही मागू शकता, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होते. जेव्हा आमचं लग्न झालेलं तेव्हा आम्ही इथे आलेलो आणि त्यानंतर आम्ही भरपूर दिवसानंतर आज गेलो. परत जाताना आपल्याला उतरताना काहीही वाटत नाही आणि आपण एवढे थकत देखील नाही. पण तुम्हाला सांगते, जर तुम्ही जेवण वगैरे करत असाल तर नाशिकमध्ये जा. तिथं जे सप्तशृंगी गडावर खाली वणीचं जे गाव आहे तिथे एवढे जेवण वगैरे खास नाही आहे. सगळे जास्तीत जास्त ऑइली पदार्थ आहेत. जर तुम्हाला ऑइली पदार्थ खायचे नसतील तर तुम्ही नाशिकला जाऊनच जेवण करा. आणि तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज तिथे उपलब्ध नाही आहे, तुम्हाला सगळीकडे व्हेज मिळेल. आणि तिथं तुम्हाला जर थोडं लवकर गेले तुम्ही सकाळी 12च्या आधी तर तुम्हाला तिथं चुलीवरची भाकरी आणि बेसन झुणका असतो तो खायला मिळेल.
सप्तशृंगीच्या गडाशी पायथ्याशी जे दुकान आहे तिथून मी कुंकू खरेदी केला. कुंकू खूप छान होता, खूप लाल मला चांगला वाटला म्हणून मी खरेदी केला. तर तुम्ही देखील तिथून खरेदी करू शकता. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.